नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर करत आहे, रेसिपी. तर मित्रांनो, तुम्ही मुंगाच्या डाळीचे वडे खाल्ले असाल, उडदाच्या डाळीचे वडे खाल्ले असाल, परंतु मटरचे वडे तुम्ही खाल्ले का? नसाल खाल्ले तर तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी आहे, हा व्हिडिओ आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय भन्नाट असा हा व्हिडिओ आहे. तर कारण सकाळी सकाळी नाश्तामध्ये काय करावं, तर हे टेन्शन आमच्या बायाले असतेच. तर नेहमी नेहमी पोहे वगैरे हे खा, उपमा करा, ते करा, त्याच्यापेक्षा मस्त एक नंबर असे युनिक हे रेसिपी आणलेली आहे, ते म्हणजे मटरवडा. हां, मटरवडा. तर तुम्ही बी ट्राय करा, एक नंबर हे मटरवडे होतात आणि टेस्ट काय लागते ना, भन्नाट लागते. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि एवढे क्रंची लागतात ना, लय क्रंची आणि क्रिस्पी हे मस्त मटर वडे लागतात. तर तुम्ही बी ट्राय करा आणि तुम्ही कमेंट करून सांगा की कसे झाले होते, आहे ना.
आवाज पहा मित्रांनो, कसा मस्त खर्र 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 आवाज आला का नाही? याले म्हणतात वडे. असे क्रंची वडे व्हायसाठी ना आपली रेसिपी अवश्य बघा, आहे की नाही? एक नंबर आहे की नाही?
तर मित्रांनो, इथं मी एक वाटी मस्त मटर भिजू घातले होते रात्री. तर सकाळी नाश्ता बनवायचा होता त्यासाठी. तर मस्त हे एक वाटी मटर आहे, मटर मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घेतले. तर चला आता आपण रेसिपी स्टार्ट करू. तर इथं मी मिक्सर घेतलं, कारण मिक्सरमधून हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे मटर मी मिक्सरच्या भांड्यात काढले. 3 ते 4 मस्त हिरव्या मिरच्या घेतल्या, 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या मोठमोठ्या, 2 ते 3 मस्त अद्रकचे तुकडे घेतले. आणि इथं ना मी मस्त 7 ते 8 मस्त मिरे घेतले. हे मिरे मस्त कुटून घ्यायचे आहेत आहे ना, आपल्याला खलबत्त्यातून मस्त कुटून टाकायचे आहेत. एक नंबर बिलकुल स्वाद येते ना, एक नंबर आहे ना. तर आता मी हे पूर्ण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, दरदरा दरदरा मस्त पिसून घ्यायचं आहे याले. तर बघू शकता मित्रांनो, असं मी हे मिक्सरमधून मस्त काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे आपण एका बॉलमध्ये काढून घेऊ. आता याच्यातनं सगळे मसाले आपण ॲड करू, तिखट मीठ सगळं आहे ना. तर 1 चमच मी इथं जिरं टाकलं, 1 चमच मी इथं हळद टाकली, चवीनुसार मस्त मीठ टाकलं, 2 चमच मी इथं बेसन घेतलं, 1 चमच मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलं, तुम्ही चावलचा आटा बी यूज करू शकता. आणि 1 चमच मी इथं ओवा घेतला. ओवा मस्त हातावर चोळून घ्यायचा आहे आणि थोडासा धनिया फेकून मारला. नंतर मी मस्त 1 चमच धनिया पावडर टाकली आणि आता मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण हे पहिलेच ऑलरेडी ओलं असते, तर याच्यात पाणी टाकायची गरज नाही. आणि असा मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघू शकता मस्त आता हा गोळा तयार झाल्यानंतर हे असे आपल्याला वडे बिलकुल पॉलिथिनवर आपल्याला वडे मस्त करून घ्यायचे आहेत, है ना. बघू शकता, लवकरात लवकर हा नाश्ता ना होऊन जाते, 10 मिनिटात बिलकुल हा नाश्ता होऊन जाते. तर बघू शकता, असे एक एक करून मी सगळे असे वडे तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता, हातावर असं मस्त गोल गोल लड्डू बी करून घेऊ शकता आणि मस्त असं हलक्या हातानं पॉलिथिनवर मस्त असं प्रेस करून बिलकुल हा वडा आपण तयार करून घेऊ, है ना. छोटे छोटे वडे मस्त मी बनवले, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार मोठे बनवू शकता, जसे तुम्हाला आवडतात तसे, आहे की नाही. तर बघू शकता, सगळे वडे हे आता तयार करून झालेत. तर आता ठेवू आपण कढई. मी इथं गॅस ऑन केला, आता ठेवली कढई, मस्त तेल टाकलं. तेल गरम झालं म्हणजे वडे आपण त्याच्यातनी सोडून देऊ. तर तेल ना मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, हाय फ्लेमवर तळून नाही घ्यायचे. तर बघू शकता, मस्त अलटी पलटी करून हे वडे मस्त करून घ्यायचे आहेत आपल्याला, फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त असे मस्त गोल्डन मस्त हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मस्त हा बिस्किटसारखा मस्त कलर आलेला आहे आणि काय मस्त खुसखुशीत कुरकुरीत हे वडे बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकता. आता हे वडे ना आपण मस्त एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि असेच सगळे वडे पूर्ण मस्त फ्राय करून घेऊ आता, है ना. तर बघू शकता मित्रांनो, मस्त बिलकुल असे हे वडे बनवून आपले रेडी झालेले आहेत.
याला म्हणतात वडे. असे क्रंची वडे व्हायसाठी ना आपली रेसिपी अवश्य बघा, आहे की नाही, एक नंबर आहे.
तर मित्रांनो, बघू शकता, मस्त वडे हे वरून जसे झाले ना मस्त गोल्डन, तसेच आतून बी हे वडे मस्त व्यवस्थित झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे वडे तुम्ही टोमॅटो सॉससोबत बी खाऊ शकता, दह्यासोबत बी खाऊ शकता, नारळाची चटणीसोबत तर एक नंबर लागतात. तर बघू शकता, एक नंबर असे हे वडे आपले झालेले आहेत आणि मस्त सकाळचा नाश्ता एक नंबर झालेला आहे. तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की वडे कसे झाले होते, कसे नाही, आहे ना. तर मित्रांनो, असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आपले. आणि व्हिडिओ जर खरोखर तुम्हाला आवडला असेल ना, तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. कमेंट जर तुम्ही केली ना, तर आणखीन इंटरेस्ट येते मस्त वेगवेगळे रेसिपी बनवायसाठी. तर कमेंट करून सांगत जा की व्हिडिओ एक नंबर झालेला आहे, एक नंबर वडे हे रेसिपी एक नंबर झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ मी टाकीन ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची मस्त काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच व्हिडिओ आपले पाहत राहा. तर मित्रांनो, खरोखर जर मनापासून जर हे रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना, तर तुमच्या लकी हातानं चॅनलला सबस्क्राईब करून जा. तर आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू मित्रांनो. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.